तर कनेडीच्या बाजारपेठेमध्ये ना मध्येच ही मूर्ती असा छत्रपती शिवाजी महाराजांची. तर काय म्हणतास माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव, sindhudurgdarshan_AJ या आपल्या स्वर्गीय प्रवासामध्ये मी तुमचा मनपूर्वक स्वागत करतोय. तर आता ना मी आमच्या कनेडीच्या जिममध्ये असोय आणि ही आमची कनेडीची जिम असा. सो इकडून आपण जाणार असो आज आमच्या कनेडीच्या बाजारपेठेमध्ये, कारण आज रविवार असा आणि रविवार म्हटल्याच्या नंतर आमचो कनेडीचो बाजार भरता, म्हणजे प्रत्येक गावाचो किंवा कणकवलीचो वेगळे मंगळवारी असो, सो आमच्या कनेडीचो रविवारी भरता. सो आज आपण कनेडीची बाजारपेठ बघणार असो आणि ती तुमका मी दाखवणार असोय. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट करा, कारण या चॅनल फक्त माझा नाही आपला असा ना. तर मित्रांनो इकडच्या दिशेनं ही आमची kanedibazarpeth असा, इकडे पूर्ण इकडून स्टार्ट होता बऱ्यापैकी. इकडे नवीन दुकानं झालेली झाली 1-2 वर्षात आणि इकडून ही kanedibazarpeth असा. आता ह्यो जो रोड असा ना ह्यो तो कणकवलीवरनं रोड इलेलो असा, म्हणजे कणकवली नरडवे नाक्यावरनं सरळ तुम्ही 12 किलोमीटर निघालात ना तर 12 किलोमीटर इकडे आमची, म्हणजे 12 किलोमीटर अंतर हा कणकवली टू kanedi. आणि इकडे ही kanedibazarpeth असा. इकडे आपल्या शैलाचं दुकान असं चायनीज कॉर्नर. इकडे आपल्या आपलं भावाशी असा गणेश वाळके, त्याचा CSC असा, म्हणजे तो ऑनलाईन कामं वगैरे करून देता. आणि इकडेही बँक ऑफ इंडिया असं, म्हणजे दिसत नाही आता आज ना पूर्ण बाजारपेठ असल्यामुळे हे सगळे भाजीवाल्यांचे टेम्पो असतात, त्याच्यामुळे ना इकडचा काय दिसत नाही. ही बँक ऑफ इंडिया आणि पुढे सिंधुदुर्ग बँक असा. आता ह्यो रोड आमच्या गावात गेलेलो असा, पूर्ण ही kanedi असा ती सांगवे गावातच असा, पण ह्यो रोड आमच्या खास गावात गेलो हा. आणि इकडे आमची घरं वगैरे असं, म्हणजे दिरबादेवीचं मंदिर वगैरे इकडे आणि ही बाजारपेठ. मगाशी मी थंय होते आणि तिकडून असं इकडे येईल, इकडून स्टार्ट आहे kanedi. इकडे ह्या सगळ्या एंटरप्राइजेसचं दुकान आहे, म्हणजे सगळ्या हार्डवेअरचं सामान वगैरे भेटता. इकडे एक हॉटेल असा आणि इकडे पूर्ण मच्छी मार्केट असा आणि इकडे आपली सिंधुदुर्ग बँक असा. हां, आणि कणकवलीत आता ATM इथेच असा सिंधुदुर्ग बँकेचा, बाकी कुठे ATM नाही. खाली एक ATM होता, त्या ATM बंद झाला बँक ऑफ इंडियाचा, पण आता इथे फक्त एकच ATM रवलेला असा सिंधुदुर्ग बँकेचा, त्या चालू असता. इथे एक हॉटेल असा आणि त्या खूप फेमस असा, म्हणजे पूर्ण म्हणजे मला असं वाटतं की पूर्ण सिंधुदुर्गात ना वडापाव जी कुठे फेमस नाही भेटत ना तेवढं इथे फेमस असा आणि जबरदस्त असा. त्याच्यामुळे तुम्ही जर कनेडीत इलास आणि जर ह्यो वडापाव जर खालाच नाही ना तर काय उपयोग नाही. 15 रुपये वडापाव असा, पण तुमका खालाच्या नंतर म्हणतालास की अजून एक खाया, एवढं जबरदस्त लागतं. आणि आमच्याच गावातले असत ते वल्लभ काका. सो तेव्हा ते व्हिडिओ बघताना तेव्हा त्यांना बरं वाटतं. मित्राचा सलून असा रॉयल हेअर कटिंग सलून, आणि मी इथेच केस कापतोय. इकडून हे हॉटेल हा आणि इकडून ही kanedi म्हणजे मेन kanedi इथून स्टार्ट होता. इकडे हे गुरांचो दवाखानो असा आणि इकडे ह्यो खाली रोड गेलो आणि तो नदीकडे गेलो असा, नदी वगैरे असा. आणि आज रविवार असल्यामुळे बाजारपेठ पूर्ण भरलेली असा. हे हॉटेल हा, लहानपणी मी इकडे यायचं आहे, पण जबरदस्त लागते, टेस्ट वगैरे जबरदस्त आहे. तर मित्रांनो ना, मी या बिल्डिंगमध्ये येईल इकडे आणि इकडून शूट वगैरे बऱ्यापैकी करूक भेटता. तिकडे होतं आहे मी, पण गर्दी असल्यामुळे बोलूक वगैरे भेटत नाही हा. इकडे ना ह्यो गुरांचो दवाखानो, इकडे ह्यो इकडे रोड गेलो असा. आणि हे आमचं दुकान असं बघा, शेखर मोबाईल शॉपी आणि शेखर इलेक्ट्रॉनिक्स ते असणार बघा. हे माझ्या भावाचंच दुकान असं, म्हणजे आमचंच दुकान असा. आणि ही मेन kanedibazarpeth. इकडे बाजार वगैरे बऱ्यापैकी भरलेलो आहे. ही दुकानं ही फक्त रविवारचीच असतात, ही छोटी छोटी असते. नंतर मग आता शनिवार, सोमवार ते शनिवार गर्दी नसता बाजारपेठेमध्ये एवढी. इकडे ही आमची सांगव्याची ग्रामपंचायत असा आणि इथे खाली तिथे व्यायामशाळा असा. ती तिकडे आमची सांगव्याची ग्रामपंचायत आणि तिकडे आमचं रेशनचं दुकान असा. इकडे हे सगळं रिक्षा स्टँड असा. तुमका जर कणकवलेक जायचं असा तर तिथे थांबूचा लागत बऱ्यापैकी. इथे थांबूचा लागत कणकवलेक जायचं असत तर ह्यो स्टॉप असा बघा इथे, तिथे थांबले आहेत ते, इथे इथे थांबायचा लागत. आणि तुमका तिकडे जर जायचं असत तर तिथे थांबूचा लागत. तो एक स्टॉप असा. आता तुमचा पार्सल वगैरे kanedi द्यायचा असत तर त्या पाताड्यांकडे वगैरे ठेवतात, कारण पार्सलवाल्यांका पाताड्यांचा आणि त्या दुकान वगैरे माहीत आहे. आता हे दुकान असं पाताड्याचं, त्याच्यामुळे मग पार्सल वगैरे तुमचं असत तर इकडे ठेवतात. आता आपण इकडून इथे जाऊया. इथे एक हॉटेल आहे बघा, त्या खूप फेमस हॉटेल आहे. म्हणजे इकडे जी ह्यांच्याकडे जी भजी भेटता ना ती कुठे भेटत नाही बघा. हे बघा, हे जे तुमका दिसतात ना व्हायलेट शर्टावाले म्हणजे जांभळ्या शर्टावाले, त्या हॉटेलचे त्या मालक आहेत आणि ते त्या हॉटेल चालवतात. त्याच्यामुळे त्यांच्याकडे तुम्ही इलास तर कांदा भजी खा. आणि तिथे त्यांच्याकडे मी तुमका मगाशी सांगलंय बघा, मगाशी सांगले तिथे वडापाव खा, कारण तिकडे वडापाव जबरदस्त लागतं. ते फक्त संध्याकाळचेच असतं आणि रविवारचे सकाळी आणि संध्याकाळी साधारण ते 5:30च्या दरम्यान येतात आणि रविवारचे एक 9 वाजता इले तर एक दुपारी 12-1 वाजेपर्यंत असतात. सो तिकडे इला तर तुम्ही तो वडापाव नक्कीच खा.
आता मी तिकडे होत आहे, म्हणजे तुमका आपण शूट करत होतो तिकडे करत होतो आणि इकडून असं इकडे म्हणजे ही kanedibazarpeth ही वाय आकाराची असा. इकडे एक रोड गेलेलो असा, इकडे एक रोड गेलेलो असा आणि इकडे एक रोड गेलेलो असा, म्हणजे तीन तिटो झालेलो असा इथे, म्हणजे वाय आकाराचे इकडे इकडे आणि इकडे. हां, इकडे कणकवली. इकडे जो आता म्हणजे जांभळ सांगणार होतोय, इथे एक जांभळीचा झाड होता आणि त्यानंतर तुटला वगैरे किंवा तोडल्यानी वगैरे, आणि त्याच्यानंतर मग एक तो खुटच रवलेलो, तो पण तोडल्याने आणि आता वरती स्ट्रीट लाईट लावल्याने, म्हणजे हल्ली 4-5 वर्षापूर्वी मी पण त्या झाड बघलेलं आहे बऱ्यापैकी. आणि ते का जांभळीचं झाड म्हणजे जांभळा झाड होतं, जांभळाच्या झाडाचा, आणि ते का जांभळा वगैरे धरायची आणि पडायची वगैरे, म्हणजे एवढ्यापर्यंत. नंतर मग ही स्ट्रीट लाईट लावली. ओके, आता ह्यो जो रोड गेलो असा तो नरडवे नाटळ वगैरे तिकडच्या, नरडवे नाटळ दिगवळे दारीस तिकडे. आणि ह्यो जो रोड गेलो तो भिरवंडे गावात किंवा इकडून डायरेक्ट तो फोंड्याक पण जाता. आणि इकडे आपला kanedi कॉलेज असा आणि kanedi हायस्कूल जा खूप फेमस असा होता. आणि इकडे नरडव्याक रोड गेलेलो असा आणि ही जांभळ. आपले सबस्क्रायबर असत विशाल दादा आणि आपल्या कनेडीच्या हायस्कूलमध्ये ते ऑफिसमध्ये कामाक असत, तरी आपले व्हिडिओ बघतात. आणि ह्यांचं दुकान असं आहे जिकडे आपला एक सगळा सामान भेटू शकता, म्हणजे स्टेशनरी दुकान. एक तिकडे एक दुकान असं स्टेशनरीचा आणि इथे एक दुकान असा, म्हणजे कॉलेजच्या मुलांसाठी किंवा शाळेच्या मुलांसाठी काय घ्यायचं असेल तर आपण इकडे सगळं घेऊ शकतो. चल व्हिडिओ बघ आणि पाठव, शेअर कर. तर हे आमच्या कनेडीचे पोस्ट ऑफिस असा आणि कनेडीचं म्हणजे सांगवायचा पोस्ट ऑफिस. आणि इकडे ह्यो रोड भिरवंडेक गेलेलो असा. काय यात भाजी कसली घेतं? काही बाजारपेठेमध्ये ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असतं की किराणा मालाची दुकानं. तर हे असं आमच्या कनेडीतला खूप जुना दुकान जा भास्कर वाळक्यांचा आणि खूप फेमस पण हे. आणि हे असं आपल्या विनोद वाळक्यांचा. इकडे पण दुकान असत जी ज्याच्यामध्ये किराणा माल वगैरे भेटू शकता. तर हे आमच्या कनेडीच्या बाजारपेठेतला ना मनसेकर वडापाव सेंटर असा. आणि इकडे जर तुम्ही इलात ना तर पॅटीस नक्की खा, पण आता काय नाही हा. मी कधी येत नाही तेव्हा, मी काल इल्ले तेव्हा माका काय देवकत नाही ना.
देते देते काढून.
कधी येतलं?
बटाटा भजी आणि कांदा बटाटा भजी आणि हे वडापाव वगैरे आता ते पाव थांबलंच तर आता देईन काढून.
पण पॅटीसची टेस्ट जबरदस्त असते तुमच्याकडे. आणि इथे अनिकेत रासम पण येऊन जाता, म्हणजे kanedi जेव्हा येता तेव्हा यांच्याकडे येता.
त्यांना आवडतं.
पॅटीस किती? 15 रुपये ना?
पॅटीस 15, वडापाव 15, भजी 25, कांदा भजी 20, सगळे भजी भेटतात. कारण हे बघ, हे भेटतं आपल्याला, हे बघ.
हे त्यांचे मिस्टर, तो त्यांचो झील. आणि व्हिडिओ बघा. चला.
करा, एका लाईक करा, फॉलो करा.
आणि शेअर करा.
आणि काय सांगायचं?
आणि काय नाही. तर मित्रांनो, असं होतं आपला आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण kanedibazarpeth बघितलेली असा आणि ज्या ज्या गोष्टी कनेडीतले तुमका दाखवचे होते मी तुमका दाखवलेले असत. कनेडीत तुम्ही गेलास तर नक्कीच एक वल्लभ काकांचा वडापाव असा तो नक्कीच खाऊन बघा, खूप जबरदस्त लागता. 15 रुपयात तुमका वडापाव भेटता. आणि एक तिकडे भजीचं दुकान असं बघा, तर आपण बघा आणि तिकडे भजी जबरदस्त लागतात. मंचेकर काकीन तुमका सांगितलेलं असत की त्यांच्याकडे पॅटी जबरदस्त लागतात, त्यांच्याकडेही जा. आमचं दुकान असा kanedi बाजारपेठेमध्ये शेखर इलेक्ट्रॉनिक्स म्हणून आणि शेखर मोबाईल शॉपिंग म्हणून. तिथे म्हणजे तुमचा काय या क्षेत्रासंबंधित काम असत तर तुम्ही तिकडे जा आणि जर काय तुमच्या गोष्टी आवडल्या तर तुम्ही नक्कीच घ्या. सो असं होतं आपलं आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या असत. व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईबचं बटन दिलेला असा, तुमच्यासाठी फ्री असा, पण मागा खूप हेल्प करता. तर सबस्क्राईब करा, कारण त्या चॅनल फक्त माझा नाही, आपला असा ना.